शब्द मन आणि प्रेम. Okay, Shubh Kriya live in relationship love story part आहे 304. सो पार्ट 303 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh Kriya भिजून येतात तर तसंच सोबतच शॉवर घेतात आणि मग बेडरूममध्ये टॉवेलवरच असतात. तर स्वीट खाऊन झाल्यानंतर हळूहळू जवळ येत सगळं करतात आणि मग परत एकदा आंघोळ करून बेडवर येतात कडल मोडमध्ये आणि तसंच बोलत बोलत क्यूट क्यूट झोपी जातात. सो आता पुढे बघूया काय होणार आहे. <laughs> तर सकाळी 7 वाजता Kriya उठते आणि Shubh झोपूनच असतो. तर तसंच Kriya जाते फ्रेश होऊन आपलं सगळं आवरून घेते आणि 8पर्यंत Shubh उठतो आणि मग दोघेही कॉफी घेत बसलेले असतात हॉलमध्ये. तर मेड आंटी येतात, तर तसंच त्यांना Kriya सर्व सांगते की मी आता घरी जाणार आहे नागपूरला काही डेजसाठी, सो तसं Shubh असणार आहे, पण तुम्ही 10पर्यंत येत जा, म्हणजे त्याची झोप पण होईल आणि तुमचं काम पण होईल. तर त्या ठीक आहे बोलतात. Then त्यांना काम सांगून Kriya जाते आंघोळीला आणि आपलं आवरून घेते सगळं. Then मस्त ड्रेस घालून ओढणी घेत Shubhच्या जवळ येत विचारते की कशी दिसते मी सांग. तर Shubh बघताच असा उभा होतो आणि आधी Kriyaचे लाड करतो, लाईक नजर नको लागू देऊ ग माझ्या क्रियूला म्हणून, आणि मग तारीफ. आणि मग Kriya तसंच ड्रायव्हरला कॉल करते आणि मग Shubh Kriya छान सोबतच जेवण वगैरे करतात आणि बसतात 15-20 मिनिट. Then काही वेळाने ड्रायव्हर येतो, तर Kriya रूममधून आपली बॅग घेऊन येते. तर हे बघताच Shubh थोडा इमोशनल होतो. तर Kriyaच्या डोळ्यात पण पाणी येतं, पण तसंच ते पुसून घेत Shubhला हग करत बोलते की बेबी प्लीज नको रडू असं, नाहीतर मी जाऊच शकणार नाही आहे आणि तू सगळं वेळेत करायचं आहे, अगदी कामापासून तर खाण्यापिण्यापर्यंत, आणि मम्माला माझा रोज कॉल असतो, सो खोटं बोलायचं नाही तू, आणि मी प्रत्येक गोष्ट मेसेजवर सांगत राहणार, पण जरी कधी उशीर झाला तर समजून घेशील, लगेच वाईट रिॲक्ट व्हायचं नाही, अगदी रागात वगैरे. तर Shubh तसंच हग करून मस्त फेसवर सगळीकडे किस करतो आणि बोलतो काळजी घे स्वतःची, आणि घरचे लग्नाबद्दल बोलणार तर चिडून बोलायचं नाही, अगदी नॉर्मल आणि लिमिटमध्येच बोलायचं, लिमिट क्रॉस करायची नाही. मग माझ्याबद्दल काहीही बोलत असेल तरी साध्या शब्दात बोलून समजावून सांगायचं, कळलं ना? तर Kriya बोलते जगातला पहिला जावई असणार आहेस की बायकोला सांगतो कसं बोलायचं तेही तिच्याच घरच्यांशी, जेव्हा की ते तुझ्याचबद्दल वाईट बोलत असताना सुद्धा. तर Shubh बोलतो हो तू सांगितलं तेवढं कर आणि नीट जा, आणि मध्येच काहीही बाहेरचं खायला थांबायचं नाही, कळलं का? <laughs> तर Kriya बोलते की हो ठीक आहे चल. Then दोघेही तसंच खाली येतात आणि मग Shubh मस्त बॅग्स वगैरे ठेवून देतो गाडीत आणि Kriya घरी कॉल करून सांगते की मी आता निघत आहे. आणि तसंच Shubh सांगतो ड्रायव्हरला की गाडी बरोबर ड्राईव्ह कर आणि काहीही इश्यू आला तर मला कॉल कर. आणि ही कुठेही मध्येच थांबायला बोलली बाहेरचं काही खायला तर बिलकुल थांबायचं नाही आणि तू येताना पण बरोबर येशील, ओके. आणि क्रियू प्लीज बेबी काळजी घे आणि काही राहिलं तर कॉल कर मला, ओके. Then Kriya हो बोलते. Then दोघेही 5 ते 7 सेकंद बघतच असतात जस्ट आणि आतल्या डोळ्यात पाणी पण असतं, लाईक इतक्या मंथ्सनं लॉंग डिस्टन्स फील करणार असतात आता सो म्हणून. अँड then Kriya जाते आणि Shubh पण फ्लॅटवर येतो. तर फ्लॅटवर येतात सोफ्यावरच लेटून घेत फोन बघत बसतो आणि असंच हाफ आवरने तहान लागते तर फोन बघतच क्रियू बोलतो. तर अचानक दुसऱ्या सेकंदला आठवतं की Kriya तर घरी नाही आहे आणि तसंच फोन बाजूला ठेवून देऊन सोफ्यावर फेस दाबत सॅडनेस लपवायचा बघतो. पण डोक्यात मनात कुठेतरी क्रियाची खूप आठवण येत असते. लाईक एकटा राहून नसतो फ्लॅटवर तर सतत डोक्यात विचार येऊ लागतात की यार क्रियाशिवाय इथं राहणं पॉसिबल नाही आहे आणि घरी पण राहणं तेवढंच जास्त शक्य नाही आहे, कारण मध्येच Kriya नाव तोंडात येणारच आणि काहीतरी काम सांगणारच. म्हणजेच क्रियाशिवाय राहणंच अवघड झालं आता, खरं आहे. <laughs> असंच विचार करत करत Shubh झोपी जातो आणि मग Kriya पण 2.5 तासाने पोहोचते घरी आणि तसंच गाडीमधून उतरतात Shubhला कॉल करते. तर Shubh झोपेत असल्यामुळे सेकंड कॉल रिसीव्ह करतो. तर Kriya बोलते की बेबी मी जस्ट पोहोचली आहे आणि आता वर जात आहे, फ्रेश होते, बसते सर्वांसोबत आणि करते आरामात मेसेज मग किंवा कॉल. तर Shubh ठीक आहे बोलून कॉल कट करतो आणि फ्रेश होतो तसंच आणि बसतो बाल्कनीत थोडा वेळ. आणि Kriya ड्रायव्हरला सांगते की वर चला, चहा नाश्ता करून घ्या. तर तो जातो वर आणि मग Kriya सर्वांना भेटते, मस्त हग करते, I high after long time आपल्या मम्माला, पंखूला, पप्पाला आणि मग सांगते की हे ड्रायव्हर आहेत, ओके. तर त्यांच्यासोबत क्रियाचे पप्पा बसतात, बोलतात आणि Kriya बॅग्स वगैरे ठेवते. तर क्रियाची मम्मा मस्त गोदीमध्ये बसवत छान फेसवरून हात फिरवत मस्त निरीक्षण करून बघत डोक्यावरून हात फिरवत मस्त दोन्ही गालावर किसी करतात. तर आणि पंखू पाणी वगैरे देते ड्रायव्हरला आणि क्रियाला सुद्धा. आणि मग Kriya बोलते की काय मम्मा काय झालं तुला, असं एकदम 5 वर्षांनी भेटल्यासारखं का बघत आहे तू? तर त्या बोलतात माझ्या दोन्ही मुलींना मी कधीच लांब नाही केलं आजपर्यंत, पण तुझ्या हट्टामुळे आज तू बाहेर राहते, जॉब करते, तर सवय नाही ग मला, म्हणून 2 मंथ्सने भेटली तरी असंच वाटेल मला. पण आता जवळजवळ 6 ते 7 महिने झाले तू आली नव्हती, सो हे एवढा जास्त वेळ माझ्यासाठी तरी भरपूर आहे, लाईक वर्षांवर्षांपेक्षा. <laughs> Kriya तसंच आपल्या मम्माच्या फेसवरून हात फिरवत छान गालावर किसी करत बोलते की मी नाही आली तरी तू येऊन राहायचं ग माझ्यासोबत. तर असंच बोलणं सुरू असतं. मग सगळे मिळून चहा नाश्ता वगैरे करतात आणि मग ड्रायव्हर रिटर्न येतो. तर Kriya खाली येते गाडीत काही राहिलंय का बघायला, तर काहीच नसतं. तर तसंच ड्रायव्हरला विचारते की माझे पप्पा काय विचारत होते. तर ड्रायव्हर सांगतो की Shubh सरबद्दल विचारले, पण सरांनी आधीच सांगितलं होतं मला की माझ्याबद्दल काही विचारले तुमच्या घरचे तर काहीच सांगायचं नाही. तर मी तेच बोललो आहे त्यांना. मग ते काही नाही बोलले. तर Kriya बोलते व्हेरी गुड, आणि नीट जा आणि गाडीची की Shubhला देऊन द्या. ओके, हां हां ओके. Kriya वर जाते आणि सर्वांसोबत बसते, गप्पा मारते आणि Shubh पण रेडी होतो घरी जायला, because चहा कॉफी प्यायचं असतं म्हणून. तर तसंच निघतो आणि मग घरी जातो आणि बसलेला असतो. तर Kriya काही वेळाने रूममध्ये जाते रेस्ट करायला म्हणून. तर तेव्हा डोअर बंद करून Shubhला कॉल करते. तर Shubh रिसीव्ह करतो, यस मॅम बोला. तर Kriya विचारते काय करताय बेबी तू, आणि माझी आठवण आली की नाही मी इकडे आल्यापासून? हा, तर Shubh सांगतो खाली सोडून जस्ट वर येत नाही तर खूप जास्त आठवण येऊ लागली आणि तसंच झोपी गेलो मी. तर Kriya बोलते यस, मी पण झोपली नाही गाडीत आणि पूर्ण 2.5 तास हाच विचार करत आले की कसं राहणार आता 1 week, like it is impossible. <laughs> तर Shubh बोलतो हो ना अगं, पूर्ण सवय झाली आहे आपल्याला एकमेकांची. तर Kriya बोलते एक शेड्यूल बनवून आहे आपलं, लाईक काम झालं की माझी Kriya आणि माझा Shubh, बस या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. कुठेही जायचं यायचं असू दे, दोघेही सोबत जायचं. लिटरली आपलं नाव सुद्धा असं तोंडात बसून आहे की काय सांगू, कधी चुकून इथे निघालं ना तर लगेच सगळे बघायला लागतील. पण ते सोड, जाऊ दे. आणि बाय the way, मगाशी मम्मा मला काय बोलली माहिती आहे का? तर Shubh विचारतो काय बोलले ग? तर Kriya सांगते, Kriya तू थोडी फॅट झाली ग, वजन वाढलं तुझं. तर मला मम्मा असं नेहमी बघते तसं बघून नाही बोलली, तर असं गोल गोल फिरवून बघत बोलली, तर मला कळलंच नाही. अच्छा, समथिंग डिफरंट. <laughs> तर Shubh बोलतो क्रियू अगं जेव्हा आपण हे सर्व करतो ना तर वजन वाढतं तुझं थोडं, आणि ह्या बाकी फिगर सोबत काही नाही होऊ दिलं मी, because मलाच नाही आवडत असं काही, सो म्हणून त्यानुसार पद्धतशीर बी सगळ्या गोष्टींचा विचार करूनच करतो मी. असं आलं मनात तसंच अग्रेसिव्हली केलं एकदम असं असतं तर आज तू वेगळ्याच पद्धतीने फॅट झाली असती. पण असं कधीच नाही होऊ देणार मी आणि असं कधीच नाही करणार. लाईक लग्नानंतर पण मला माझी Kriya अशीच स्लिम फिट हवी आहे, तेव्हासुद्धा असाच विचार करून आणि योग्य त्या पद्धतीनेच सगळं करणार. लाईक फिगर चेंज होईल तुझं सगळं असं बिलकुल कधीच नाही करणार. ओके या.
तर Kriya बोलते की हो, पण आता आपल्याला थोडं कमी करावं लागेल, कारण असं रेग्युलर करणं आतापासून बरोबर नाही ना. सो तर Shubh बोलतो, ओ हॅलो मॅम, सगळं बरोबर आहे, सो तू मध्येच असं चेंज करू नको कुठलीही गोष्ट, ॲटलिस्ट या बाबतीत तरी नक्कीच नाही, कळलं ना? तर Kriya बोलते, प्लीज Shubh ऐक ना माझं, आपलं जरा जास्तच होतं हे, का नाही कळत आहे तुला? अरे लग्न झालेले कपलमध्ये नसेल होत एवढं आपल्यात होतं आणि तुला मस्करी वाटत आहे हो ना, म्हणून तू असं लगेच मला ओरडत आहेस ना. पण प्लीज बेबी ऐक ना माझ्या बाबतीत, प्लीज ना. Next part is coming soon guys. काय होईल आता, Shubh ऐकणार का? सो पार्ट 305 मध्ये बघणार आहे आपण Shubh याबद्दल बोलणं ऐकून कमी करतो का, आणि जर नाही तर नक्की काय कारण देऊन नकार देतो, आणि या दोघांचं लॉंग डिस्टन्स रिलेशन कसं चालतं आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.